बघा, आमची सुनबाई पार्लरचं पण करते बरं का. हे बघा, रात्री मला मेहंदी काढली, छान काढली मेहंदी. आता पार्लरचं करायली प्रतीक्षाचं, काय म्हणते ती, थर्टिंग करायली, थर्टिंग.
भुवया उपटायला लागली.
काय फोर एड करायली, फोर एड. मी म्हणजे 10 जास्तच आहे त्याच्यात का नाही? मला वाटलं 13 म्हणतात त्याला, 30 30.
तुम्ही फक्त स्क्रीन टाईट पकडा.
मशीनमध्ये पाणी भरलंय का?
आयब्रो म्हणतात त्याला, आयब्रोज करते ते. आयब्रोज जवळून दाखवू काय? हे बघा कशी करते ती आयब्रोज, मस्त करते. आणि इकडं बघा आजी ना त्यांचं काय चाललंय, मोबाईल बघायचं, हो का, व्हिडिओ बघायचं चाललंय. किती दंग झाल्यात ते मोबाईल बघण्यात बघा जरा. आहे का लक्ष त्यांचं कोणाकडं? ए अनो, काय बघती?
ते माऊला व्हाईट कलरची
आणि इकडं बघा, हे तर अजून काय म्हणते ते झोपेतून उठूनच झालेलं आहे तयार.
झाली आता माझी तयारी.
तयारीच झालेली नाही अजून. वाजल्यात किती आता माहिती का? मग घडीच दाखवते ना डायरेक्ट, काय सांगून काय उपयोग नाही. हे बघा, हे बघा, दिसलं का? ही टाईम आहे आमच्या आंघोळीचा. चला तर परत आमच्या आजीना तिकडे येऊ.
त्यांच्याकडे पण थोडंसं दाखवा.
हां, आणि तिकडं आताच तिनं केला होता ना फोन.
ऐक ना,
तुम्हाला बी दम निघत नाही. आणि हे बघा, हिचं काम माझा लेक करतोय इकडं आणि ती करती पार्लरचं काम.
स्मेल येतोय का?
आयब्रोज, फोर हेड, थर हेड आणि फोर हेड. आणि मी करते आहे व्हिडिओ ह्या सगळ्यांचा. बघा जमतंय का हिला? बघा, आम्ही हिला नवीन पार्लर टाकून देणार आहेत आता.
मी नाही करणार पार्लर.
का ग?
ओ my God,
का ग?
खुश आहे बघ, येतोय मी.
आणि हे बघा, ही पोरग तिकडे व्हिडिओ कॉलमध्ये बघा बाबा बुवा बनलेलं. ते कसं येतोय येतोय म्हणून खुश झालंय. Hi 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 hi, very good very good. कसा टिकान हेन. उपास धरलाय का?
पोहे खाल्लेत.
उपास धरलाय? उपास धरलाय का सोमवार? धरलाय.
पोहे खाऊन उपास धरलाय.
पोहे खाऊन होय.
ए,
आणि हो का इकडं आता मला बी हो का इतकं मिशनीवर काम आलं. हे सगळे कपडे फिटिंग करायचे आहेत, एवढा ढीगभर कवा व्हायचंय सांगा हे करीत बसल्यावर सगळं. चला, काय म्हणते का ती?
फोनवर बोलतोय मला.
फोनवर बोलती होय. बरं ठीक आहे, चला.